यांना पण लय टाइम लागले, यायचं ना लवकर. केव्हाची आवरून बसली मी. एक तर भूक पण लय लागली मला. केस तोडता का?
फुलं तोडायला आलती का? मला माहिती तो फुलं आवडते, तिकडूनच घेऊन आलो तुम्ही.
अहो निदान ते गुलाबाचं आणायचं, मोगऱ्याचं आणायचं, जास्वंद मी काय
जास्वंद सारखी दिसते तू सध्या. काय करते तू इथं?
मी का तुमचीच वाट बघत होते.
हा हा का?
हम्म.
जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
एवढा टाइम लागला का? आज लय रंगात आले, काय झालं?
हा, आज आपल्याला पिक्चरला जायचंय.
पिक्चरला? तुम्ही तर फक्त जेवायला नेणार होते.
हा हा, मग चला जेवायला, पिक्चरला, शॉपिंगला.
हम्म.
तुला अजून काय पाहिजे?
तुम्हाला एवढे घाबरू का बरं राहिले मग?
मी कशाला घाबरू तुला?
मग तुमचा कापारा का हो राहिला मग? नवीन नाही राहिलो आपण.
चल. नाही, आता जुने झालो आपण.
हा मग एवढं काय घाबरू राहिले?
नाही तरी पण नवीनच म्हणायचं, अजून कुठं आपल्याला लेकरं बाळ झाले.
काय बाई माणूस आहे, लोकांना तरी धरलंय मी.
हा चल.
चला. बरं ते जाऊ द्या.
हा
आज आपण येतानी ना शॉपिंगला जाऊ ना.
हा. जाऊ ना मग, तुला म्हणलं ना मी शॉपिंगला जाऊ. तुला काय सोनं गळ्यातलं काय करायचं?
हा सोनं तर नव्हतं करायचं, पण मग मला आहे ना माझ्या मम्मीला ना एक मस्त पॅन्डल करायचा होता.
काय? हम्म. करू ना, कधी तुला नाही म्हणलंय.
हा हा मग करू.
हा
आणि माझ्यासाठी गाडी कधी घेता मग?
घेतली ना एक गाडी.
अहो ती आहे, पण मला एकटीला हो.
मग तुला म्हणजे बारकी गाडी का स्कूटी?
हा मला स्कूटी पाहिजे.
हा का, घेऊ चल उद्या घेऊ. आता आज नको, आज हे बाकीचं करू काम, मग घेऊ नंतर.
हम्म.
हा हा काय?
बरं ते जाऊ द्या, तुम्हाला एक विचारू का? आपण एवढा बंगला बांधला, एवढ्या गाड्या पण घेऊ राहिलो, गाड्या एक तर घेतलीच आहे, बरं तुम्हाला एवढं सोनं करू राहिले, आपण एवढ्या थाटामाटात राहतो, तुमच्या भाऊ भाऊजीचं लय जीव जळत असेल.
हा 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 मग हा, जळू दे त्यांचं काय करायचं आपल्याला, त्या पत्राच कसं ते आपण घेतलंय ना कर्ज, कधीतरी होईन नील, पण आता आयुष करायची बस का.
नाही आयुष तर मी करणारच आहे.
तुला फुलातच ठेवणार.
हा नाही ठेवलं मग मी आहेच आहे.
हा चल ते आपल्याला जायचंय तिकडे, परत पिक्चर संपलं जायचं का मग?
नाही जाऊ ना मग, चाललोच आहे ना.
हा हा
पण मी काय म्हणते, जाऊ द्या काही नाही, चला. हा ड्रायव्हर कुठे गेला?
चला ड्रायव्हर असते ना, ड्रायव्हर चला काढा गाडी, पिक्चरला जायचंय आपल्याला.
इकडे.
चला.
आपल्याला म्हणजे तुम्ही गाडीतच बसून राहायचं.
टाकी फुल केली होती ना?
हा बरोबर, पुढे बसतो.
मी पुढे बसणार आहे, तुम्ही बसा माग. डायरेक्ट थिएटरच्या बाहेर थांबा बर का, आणि पॉपकॉर्न वगैरे घ्या.
हा सगळं घेऊ. हे बघ ड्रायव्हरला माहिती आहे, आधीच घेऊन ठेवले.
कुठं गेली आमची सौ? चावी कुठं ठेवली काय माहिती. 2 तास झाले घराच्या बाहेर उभा आहे मी. जरा थोडासा आता पायाला आराम देतो मी. अरे देवा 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 देवा. वाह.
काय हो, लय दमले?
दमलं?
हा.
अगं, मी 2 तास झाले उभा आहे, पण बसल्यानंतर जे सुख वाटलं ना ते एक नंबर. म्हणजे तुझ्या बरोबर संसार करताना जे सुख आहे ना, तसं सुख माझ्या आहे ना या पायाला वाटलं. काय काय मला एक कळत नाहीये, आपल्या घराची चावी 2 तास झाले मी हुंडतोय, मला सापडत का नाही?
आओ
कुठे ठेवली का तू?
आओ अहो, ती चावी सापडायला गेलते मी, रानात कामाला गेले, पदरात बांधून ठेवली होती आणि कुठं पडली काय कळानाच. मी वाढवची शोधते पण मला सापडलीच नाही.
अरे देवा, म्हणजे आता पूर्ण रानभर शोधायची का चावी आपण?
आता काय करू, मला तेच कळा नाही अहो.
ऐक ना, एक काम करू आपण. आपण दोघ जण जोडीनं ती जर चावी शोधली तर सगळ्या रानभर हा कसं एकदम रोमॅन्टिक वाटेल की नाही? हा.
तुमचं रोमॅन्टिक राहून द्या ना, मी काय म्हणते ते ऐकता का जरा?
बोल ना.
तुमच्या भावाचं किती भारी चाललं टुनमुनीत.
हा.
हा, ती माझी जाऊ म्हणणारी किती टुनमुनीत राहती, गॉगल लावती, गाडीत फिरती, काय काय करती, किती भारी भारी तिच्या अंगावर दागिने, साड्या, आणि मी फाटकं कवर घालू आता?
मोबाईल मध्ये स्टेटस पाहिलं ना तिचा, है ना? अगं कशाला पाहती असं?
हा.
आणि स्टेटस पाहून असं दुःखी व्हायचं नाही ग. असं आहे ना, आपण आनंदाने राहायचं, आनंदाने.
स्टेटस तर पाहिलाच, पण स्टेटस जाऊ द्या, पण किती मोठं घर बांधलंय.
हा. हे बघ.
तिच्या नवऱ्याने दोन दोन गाड्या घेतल्या.
दोन नाही, तू चार घेईल. हा, चार घेईल, मी आठ घेईल, पण कर्ज करून घेऊ का? हा.
नको बाई, नको आपल्याला, नको.
यायचं का आपल्याला रस्त्यावर?
नको नको आपल्याला कर्ज.
कर्ज करून सण साजरे करायचे का आपल्याला?
नको.
आपण आनंदी आहो ना आपल्या एका खोलीमध्ये. आपल्या पोरांचं शिक्षण चाललंय मस्तपैकी, है की नाही?
हम्म.
कितके छान शिकतात, एक से बडकर एक आपल्या पोरांचे डोके चालतात. हा, एवढे हुशार. आपलं सगळं लक्ष आहे ना आपल्या संसाराकडे पाहिजे, आपल्या पोरांकडे पाहिजे. आपल्याला कोणत्या गोष्टीमधून सुख मिळेल ना त्याच्यामध्ये पाहिजे.
तेवढं खरंय तुमचं, पण मला असं वाटत होतं कवर फाटकं घालावा नाही का, हे सगळीकडून फाटली ना.
क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा, क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा, भूलेगा दिन जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा.
वो इरादा, तेरा वादा, वो कसम, वो इरादा, भूलेंगे
क्या हुआ
रावादा.
अरे अरे, म्हणा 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 म्हणा. हा, म्हणा काय आहे, माझ्या पण आवडीचं गाणं आहे. मी नाही नाही, माझं मी पाचवीला असताना हा पिक्चर पाहिला होता आणि काय गाणं आहे, काय गाणं आहे,
सरपंच, तुम्ही एकदम असे आले, मला लाजल्यावानी झालं राव सरपंच. हा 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 हा.
यांना लय आवडतं ते गाणं.
काय गाणं आहे. क्या हुआ
<laughs> तेरा वादा
तेरा
वो कसम
वो कसम वो
वो इरादा
ओ
इरादा भूलेगा दिल, जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी
भूलेगा दिल जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी
आखिरी
दिन होगा.
होगा. क्या हुआ
क्या हुआ तेरा वादा वो कसम
तेरा वादा.
वो
वो इरादा. वा वा.
वा वा वा. अरे काय तुमची जोडी, हा काय मस्त. आणि असाच संसार पाहिजे.
हो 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 हो.
खरं सांगू का तुम्हाला? हा, मला एक असं सांगावं असं वाटतं.
हा
हा, जर शहरामध्ये आपण जर गेलो ना, आता बघा तुम्ही मळ्यामध्ये किती मस्त की एकच रूम बांधलाय आणि किती गुन्हे गोविंदाने संसार करताय, तुमचे मुलंही शिकतायत, बरोबर आहे की नाही?
हा हा हा. हो हो हो. बरोबर बरोबर.
आणि किती हवेशीर मोकळे हवा, म्हणजे हे ऑक्सिजन आहे, झाडी झुडी लावली, श्वासही मोकळा घेता येतो.
हम्म. हा हा
हा, म्हणजे शेतीतलं म्हणजे भाजीपाला तुम्ही जे आपला घरचाच खाताय सेंद्रिय, मला समजलं तुम्ही सेंद्रिय भाजीपाला करताय, म्हणजे खाताना पण स्वच्छ, हवा पण स्वच्छ, हा, आणि किती शांत, आणि तुमचे चेहरेच सांगतायत, बरोबर आहे की नाही?
हा हा. स्वच्छ. हो हो.
राहिला दुसरा विषय की खूप लोक पळतात, नुसतेच पळतात धावतात, पळतात धावतात, हा, आणि एक दिवस हे सगळं सोडून जायचंय ना.
बरोबर बरोबर.
हा, आनंदी कोण आहे ज्यावर दिसतच नाही बा, आनंदच नाही. आनंद कुठे गेलाय, कुठं हा आनंद हरपलाय? हा, आणि पोरांचं नाव ठेवत आनंद, <laughs> पोरांचं नाव आनंद
<laughs> आणि पोरीचं
आनंद.
आणि हा असं काय आनंद खुशी, आणि आनंद नाही खुशी नाही, रोज
खुशी, पोरीचं खुशी. <laughs>
खुशी.
भांडणं घरात लोकांच्या.
सरपंच ऐका ना, मला आहे ना तुम्हाला सांगायचंय, ही गोष्ट तुम्ही बोलले लय बरं झालं बरं का.
हम्म. हम्म. हम्म.
मला तर असं वाटतं ना, ही गोष्ट आहे ना तुमची ना रेकॉर्ड करून ठेवली पाहिजे. कारण काय आहे माहिती का, हिला आहे ना सारखा विसर पडतो त्या गोष्टीचा.
असं ना. हम्म. लोकांना जीवनाचा आनंदच घेता येणार. आनंद कशाचा आहे? फक्त पैसा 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 पैसा.
पैसा. हम्म.
काय करायचं त्या पैशाचं?
पण तुम्हाला एक सांगू का, माझं आहे ना जसं यांच्या संग लग्न झालं ना, तर मला असं वाटतंय माझं भाग्यच उजडलंय.
असं ना, बरोबर आहे.
<laughs>
खूप म्हणजे ना लय चांगलं वाटतंय, कारण का माझी इच्छा होती शेतकरी नवरा भेटा, शेतकरी नवरा भेटला.
हो.
आणि दुसरी इच्छा काय होती, माझ्या नवऱ्याने मला फुलासारखं जपावं, खरंच जपते.
हे अरे हा जपतोय ना, पण मला एक आठवलं की काय तुझ्या भावनेराव ते बंगला बांधलाय, गाडी घेतली, दोघं रोज पिक्चरला कुठं मॉल कुठंही जाते फिरायला, जेवायला बाहेर, एक दिवस घरी नाही.
काय काय
मी आपल्या शेजारी असल्यामुळे माझं लक्ष आहे.
सरपंच, खरं सांगू का, मी आहे ना तुमच्याकडे आहे ना त्याच्यासाठी एकदम सेपरेट येणार होतो.
बर
म्हणजे मी हिला सांगणार नव्हतो, हिच्यापासून ते गुपित ठेवणार होतो.
बर.
तुमचं ऐकल तो, तुम्ही त्याला सांगा समजून.
काय?
अरे कसं आहे माहिती का, नुसतं कर्ज करून असा संसार होत नाही माहिती का.
बरोबर.
देणेकरी दारात मध्ये जर आले ना, किती घाण घाण बोलतात.
अरे हा, त्या दिवशी मी पाहिलं खाजगी सावकार त्या दारात येत पैशाला.
अरे देवा,
हा, लय अवघड परिस्थिती आहे. खाजगी सावता फाडाफाडा बोललो त्याला, तो म्हणला बायको घरात आहे, म्हणजे तुम्ही लांब जाऊन काहीतरी बोलवलं त्यांच्याबरोबर. आता मी शेजारी असल्यामुळे ऐकत असतो नेहमी बरं का. लईच वाईट परिस्थिती आणि कर्जही काढलंय मरणाचं, गाडी बिडी, एवढी परिस्थिती आहे का त्याची?
हा ना, हा ना, हो ना.
तुम्ही काहून एका खोलीत राहताय?
परिस्थिती सरपंच आता काय सांगायचं, शेत वगैरे सगळं आहे आपल्याकडं, काय ते गोष्ट नाही.
हा, दोघाला निम्म निम्मच आहे ना का काही सारखंच आहे ना?
सारखंच आहे, पण आता जर तुम्ही नुसतंच.
आणि गावात गेला का सगळ्या लोकांना चहा, कोणला नाश्ता, कोणला हे, कोण कोण काही कोणी काही खा.
हा
हा, ऐकलंय ना?
ऐकलंय मी ते. आता सरपंच तुम्ही काहीतरी मार्ग काढू शकता.
पार्ट्या देतोय लोकांना.
नाही पण आम्हाला फुगिरी नाही दाखवायची आमची.
हा नाही, हा हो हा हा.
दाखवूच नका, अजिबात दाखवू नका. बर, मी येऊ का? मला काम आहे, बघा तुमच्या पद्धतीने.
सरपंच ऐका ना, माझं एक लय महत्वाचं काम आहे तुमच्याकडं.
बर,
डुप्लिकेट चावी करणार कोणी आहे का तुमच्याकडं?
आपल्याकडे कसलं
घराची चावी हरवली हो माझ्या सौनी.
असं का? बर बर बर.
तिला ना डुप्लिकेट चावीवाला भेटला ना, मी काय करतो, कुलूप उघडतो, तिला आतमध्ये घेतो, असे दोन दणके देतो ना ठेवून.
हा, अरे तुम्ही बोट नाही लावणार, बोट त्या सोडून नाटके देतो. चला येऊ का?
हो या या सरपंच, मी कुलूप उघडल्यानंतर फोन करतो, चहा घ्यायला या.
मजा करता नवरा. बर बर, येईल येईल.
चहा नाही, चहा नाही, नाश्ता कर नाही, जेवणच करायला या तुम्ही.
हा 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 हा.
हा
बर मग आता घरात कसं जायचं?
आता मला वाटतं आपण आहे ना इथंच थोडा वेळ टाइमपास करू.
पोरं आल्यावर?
पोरं आल्यावर काहीतरी करावं लागेल. पोरं आल्यानंतर मग खेळू इथंच आपडी थापडी. काय वाटत तुला? चाव म्याव चाव म्याव पितळ
काय अहो. मी तुमचा कान धरीन, तुम्ही माझा कान धरायचं.
आणि पितळाचं पाणी पिऊ.
बर आता ना रानात जाऊ आणि तेवढी चावी शोधू.
हा
चला.
जायचंच का?
हो चला ना.
बर चल.
बरं झालं भाऊ, मागच्या दारान पळून आलो.
तुमच्यामुळे मला आज पळायची वेळ आली.
तेव्हा तो बी खर्च केला ना सगळे पैसे शॉपिंगला, सोनं, पिक्चर. हा तूच म्हणायचे ना मग.
हा मग तुम्हाला काही गरज होते का कर्ज काढायची? मी बोलले का कर्ज काढा म्हणून?
मी म्हणलं फिटन, पण कशाचं काय.
कायच पिटन आता पर रस्त्यावर आलो ना, कुठं त्या बंगल्यात होतो.
हा आता गाडी नेली ते दारात मारण्याचं येऊन बसले तर कुलूप लावलंय घराला.
त्या लोकांना काय सांगायचं आता?
हा काय सांगायचं आता, काय मग लय अवघड झालं.
राहायचं कुठं आता? हा मी असं रस्त्यावर नाही राहणार ना.
हा अरे गाडी हिंडत होतो, ड्रायव्हर ठेवता आपण, त्या ड्रायव्हरचा पगार नाही झाला, तो बी दारात बसलाय. हा हा मग हा मग डायरेक्ट पाय पायावं लागलं, यायला खर्चाला पैसे नाही आपल्याकडं.
ते तर जाऊ द्या, दुपारपर्यंत कसं आयुष करत होतो ना, आता बघा काय झालं.
एक काम कर, आपलं दादाकडून वहिनीकडे जाऊ, त्यांच्या जरा आता पाया पडू, बघू काय आता आपली जमीन तर आहेच आहे ना, आपण करू काहीतरी.
हा ते काय करणार आहे?
हा नाही बघू नाही विचारून, चल तिथपर्यंत चल, रडत रडत.
ते नाही घेणार मध्ये. मी नाही येत, मला नाही यायचं.
हय चल,
ते हुसकून देतील.
नाही उचकून देत, बघू ना तिथपर्यंत एकदा तर जाऊ. चल हा एकदा म्हणजे मला एकट्याला सोडून माझ्या आजा करार होती.
हे फक्त एकदाच. हा मी सरळ माझ्या ऐकून निघून जाईन. हा हा
चल एकदा चल.
तुम्ही चला पुढं.
हा चल, जेव्हा पिक्चरला जायचं तेव्हा गळ्यात असे हात टाकायचे ना, आता पैसे नाहीत तर म्हणते चला पुढं. हा
काय लाज वाटते का पुढं जायला मग?
चल पटापटा.
चल पटक्यास.
आता काय पळत येऊ?
हाय हाय, घर उघडाची. दादा, अ दादा, हाय की नाही काय घरात?
वहिनी.
काय रे बाप्या, काय झालं?
हा,
हं?
काय झालं? काय सांगायचं,
अगं हे ऐकलं का?
काय हो?
अगं आपला पप्या आला.
का?
काय रे एवढं जोर जोर आवाज येतोय तू? हं?
मागच्या दारात पळून आलो.
का?
पुढचा दाराला लॉक लावलंय, दारात माणसं बसलेत.
का बरं?
पैशाला.
पैशाला?
हा, सगळे हप्ते थकलेत, गाडी वडून नेली.
मग आता?
मग आता काय, तुझ्याकडे चालू,
मग आता तुम्हीच आम्हाला वाचवा, कारण तुमच्याशिवाय कोणीच नाही आमचं दुसरं.
दुसरं कोणीच नाही दादा तुझ्याशिवाय वाचायला.
नाही तर आम्हाला ना डायरेक्ट जीव द्यायशिवाय दुसरा पर्याय नाही राहिला आता.
हे बघ, आमच्या घरामध्ये ना काही पण एखादा निर्णय घ्यायचा असला ना, आम्ही दोघ जण आहे ना एकमेकांचं मत घेतो आणि मगच निर्णय देतो.
हम्म. हम्म.
मी तुमच्या भावाला म्हंटले होते
नाही वहीन.
तुम्ही एक मिनिटाचा वेळ द्या आम्हाला, आम्ही चर्चा करतो आणि तुम्हाला सांगतो. हा,
कर्ज काढू
हा.
थांबा तुम्ही काय बोलू नका हा आता.
नका म्हंटले होते ना.
काय ग? काय वाटतं तुला?
काय वाटत नाही, मी ऐकले सगळं, तुम्हाला काय म्हणायचं ते मला कळालंय. पण मी काय म्हणते, तुम्ही यांना आधी खर्चवा. घरामध्ये आहे पैसे, आपण त्यांचं कर्ज मिटून टाकू. त्यांना काय कर्जाच्या खाली दाबायचं नाही आपल्याला.
बर.
पण थोडंसं आधी त्यांना खर्चवा आणि मग त्यांचं कर्ज फेडून टाका.
अगं पण आता आपल्याला आपलं स्वतःच घर करायचं होतं मोठं, मग?
अहो हा, करायचं होतं, पण आता त्यांच्यावर डोक्यावर कर्ज झालंय ना हो. घ्या ना थोडं समजून, तुमचाच भाऊ आहे ना.
मला अभिमान वाटतो बरं का तुझा.
जाऊ दे आता, ते नंतर बघ, पहिले त्यांचं बघा.
थांब जरा. पाप्या, हे बघ, तुला मी समजून सांगत होतो,
हा. हम्म. नाही ऐकलं मी.
नाही ऐकलं. तुझी बायको ती पण ऐकायला तयार नाही.
नाही.
मी तुला काही गोष्टी समजून सांगायला लागलो तर ही काय म्हणायची, जळतोय तुमचा मोठा भाऊ, तुमच्यावर जळतोय.
हा. हा.
हे बघ, मी काय जळत नव्हतो,
भाऊजी चुकलं माझं, मला माफ करा.
गप, खाली आवाजात बोल.
मला माहिती होती ही अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. हा, अरे कष्ट करायची, कशाला कशाला कर्ज बिर्ज घ्यायचं? हा, आणि आपली जेवढी ऐपत आहे, आपली जेवढी ऐपत आहे तेवढंच आपण हातपाय पसरायचे ना.
आता नाही कळालं तर बाबा.
हे बघ, आता किती काय झालं तर तू माझा भाऊ आहे, हा, ही माझी, तू माझा आहे, तू पोरं माझी आहेत.
हा. हम्म. हा. हा.
आणि माझा भाऊ जर असा रस्त्यावर आला तर कोणत्या भावाला चांगलं वाटेल? हा, वाटेल का?
म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलोय.
अजिबात नाही.
तुम्ही काही काळजी करू नका, माझ्याकडे पैसे, मला स्वतःचं घर करायचं होतं, मी तशी तरतूद पण करून ठेवली आहे, पण आता काळजी करायची नाही.
हम्म. हा.
तुझं सगळं कर्ज आहे ना मी असं मिटून टाकेल.
जे आमचं जे घर आहे ना ते पण तुम्हालाच ठेवा, आम्हाला नको, आपण एकत्र राहू.
गाडी तुम्हालाच राहू द्या.
म्हणजे तुमचं घर माझ्या नावावर करून देणार का तुम्ही?
हा
नाही नाही नाही, नको आपल्याला काहीच नको, आम्हाला काहीच नको तुमचं.
हं? थांब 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 थांब. तुम्ही तुमचं घर माझ्या नावावर करून देणार?
हा, आपण एकत्र राहू सगळे.
गाडी बी तुम्हालाच.
हे बघ, मी काय आहे ना, पैशाचा बंगल्याचा सरपंच आले.
हा.
नको.
नमस्कार सर.
काय बोला बोला, काहीतरी चाललं तुमचा विषय ऐकतोय.
हे बघ, मी पैशाच्या आणि जागेच्या ह्याच्या मोहात नाही रे.
हम्म.
मी मोहात कशाच्या आहे माहिती का? प्रेमाच्या, आनंदाच्या, ह्याच्या मोहात माणूस आहे. आपण एकत्र राहू, तुम्ही म्हटलं ना तसं करू, आपण एकत्र राहू. पण माझी एक अट आहे, त्या घरामध्ये अजिबात आपण भांडणं करायची नाही. कुठली गोष्ट साजरी करायची ना, एकदम आनंदाने साजरी करायची.
नाही नाही.
आनंदाने साजरी करायची.
मंजूर आहे मला.
सण छोटा असो मोठा असो, आपल्या घरात फक्त ना फक्त आनंदाचेच व्यवस बाहेर पडले पाहिजे.
तू मोठा आहे, तुला विचारलं.
अरे पण मी तुमचं सगळं ऐकलंय, मला समजलंय.
हा हा
तिकडं मी म्हणून आलोय गावातून इथं, म्हणजे गाडी चालू केली, म्हणजे फास्ट आलोय एकदम.
हा हा
यांच्या घराला कुलूप लागले, यांची गाडी उडून गेली, लोक दारात बसले आणि लोकांनी पाहिलं मागच्या दारात जाऊन हे मागचं दार उघडून हे पळून आलेत मागच्या दाराने.
हा
आणि मला माहिती होतं हे कुठे येऊ शकतात, कुठे येणार हे.
हा हा बरोबर
हा, ते आपण म्हणतो ना की तुम्ही प्रेम लावलेले लहानपासून रानचं पाखरू जवळ येतं, त्यातला प्रकार.
बरोबर.
हा, तर ते मला माहिती होतं तुमच्याकडे येणार.
हा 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 हम्म.
हा, हा कर्ज घ्यायला गोड लागलं. हा, तुम्हाला दोघांना का ग? हा, लय
नाही सरपंच साहेब, जाऊ द्या, नका बोलू, ते बारीक
नाही नाही नाही, बोलू दे बोलू दे.
नाही, आता जाऊ
आहेत
नाही, चुकलं
द्या, बोलण्यात मजा नाही.
कसं.
मी तेही ऐकलंय की तुमच्या दोघांचा मनाचा मोठेपणा, तुम्ही कर्ज भरायला तयार आहेत आणि असं जर केलं एकमेकांना साथ जर दिली तर खूप चांगल्या गोष्टी आहेत.
चुकलं आमचं.
पुन्हा कर्ज घेऊ नको रे,
नाही, आता नाही परत.
आणि आणि
अजिबात कर्ज घेऊ नको बरं का ग. हा, आणि माझ्या आज्या नेन तेन काय ते तेवढं क्षणिक सुख असतं, क्षणिक. हा, मी अगोदर येऊन गेलो होतो, काय नवरा बायको जोडीने आनंदात राहतात ते माहितीये का? हा.
सरपंच ऐका ना, मला अजून काय वाटतं माहिती का, ही महागाई एवढी वाढलेली, विभक्त कुटुंब पद्धतीपेक्षा आहेत ना एकत्र कुटुंब पद्धती आहे ना व्हायला पाहिजे.
हा हा, पुन्हा सुरू होईल ती फॅशन असतात जुनी फॅशन.
हा हा
पूर्वीच्या काळात मग मी कॉलेजला होतो, बेल बॉटम होती, नंतर नॅरो आली, आता पुन्हा तशीच आली.
हा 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 होणार आहे.
हे पुन्हा होणार आहे, लोकांना समजणार आहे एकत्र कुटुंब पद्धतीच खरी, विकास होतो विकास.
द्या टाळी. वा वा. विकास विकास.
हा, हे मोठमोठे सहकारी साखर कारखाने, सहकारी संस्था या उगाच नाही चालत, एकट्याच्यानी नाही चालत.
हा नाही चालत, नाही चालत.
हा, आणि म्हणून तुम्हाला एकच सांगायचंय, एकत्र कुटुंब पद्धती सगळ्यात चांगली आणि तुम्ही हा निर्णय घेतलाय खूप चांगला आहे.
हा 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 एकदम बरोबर बोललेला आहात तुम्ही.
बरोबर, एकत्र कुटुंब पद्धतीच चांगली बरं का.
हा करेक्ट.
पुन्हाही ती पुन्हा असं होणार आहे बघा तुम्ही.
हो हो हा हा
हा, आणि इकडे ना थोडस मला असं वाटतं थोडस तुम्ही काय करावं माहितीये का, मी मगाशी आलो होतो आणि नवरा बायको जोडी आता आपण यांना परत त्यामध्ये घेऊयात आणि ते गाणं म्हणा ना, क्या हुआ तेरा
हा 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 हा. तेरा वादा वो कसम वो इरादा भूलेगा दिन जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा.
ओ ओ जिस दिन तुम्हें जिंदगी होगा, क्या हुआ तेरा वादा.
क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा भूलेगा दिन जिस दिन तुम्हें.
वा वा वा. हा, चला आपण हा हा, चहा नाही घेणार.
सरपंच, चावी सापडलेली आहे. चहा चहा नाही, जेवण जेवण.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा
आपण सांगा की आमच्या चॅनलला बघत राहा.
हा.
आपली फॅमिली सगळं बोला सगळेजण.
हो, हा, फॅमिली या आहेत.
ज्याप्रमाणे आमची फॅमिली एकत्र झालेली आहे, तसंच तुम्ही पण एकत्र कुटुंब पद्धतीचा अवलंब करा.